मिरज तालुक्यातील वड्डी येथील राजीव गांधी नगर या ठिकाणी राहणाऱ्या सुलोचना संजय म्हेत्रे वय चौवेचाळीस या भाजीपाला विक्रेत्या महिलेने राहत्या गळा घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. सदरच्या महिलेने सावकारांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची चिठ्ठी मयत महिलेजवळ सापडली होती. यामध्ये काही खाजगी सावकारांची नावे लिहिण्यात आली होती. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नातेवाईकांनी खाजगी सावकारांच्या विरोधात तक्रार दिली आहे. मयत सुलोचना म्हेत्रे यांनी आपल्या व्यवसायासाठी काही लोकांच्याकडून उसने पैसे घेतले होते. त्या बदल्यात त्यांनी खाजगी सावकारांना व्याजासह पैसे परत केले होते. मात्र आणखी पैशाच्या मागणीसाठी सावकारांनी त्यांना तगादा लावला होता. गेल्या बुधवारी सकाळी काही खाजगी सावकारांनी त्यांच्या घरात जाऊन याबाबत त्यांना दमदाटी केली होती. त्यानंतर सकाळी अकरा वाजता त्यांनी घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांनी तपास करत खाजगी महिला सावकार रेश्मा करीम खान राहणार विजयनगर, रेणुका बनसोडे राहणार सुभाषनगर, करिश्मा बैरागदार राहणार मिरज या तिघांविरोधात व्याजाने पैसे देऊन त्या बदल्यात दिलेल्या रकमेपेक्षा जास्त रद्द रक्कम मुद्दल व व्याजासहित परत घेऊन आणखी रक्कम मिळवण्याकरिता मयत सुलोचना म्हेत्रे यांना मानसिक त्रास देऊन यातून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.